विष प्राशन केलेल्या एकवीस वर्ष तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू. शेलू येथील घटना. पुसद तालुक्यातील शेलू येथील एका एकवीस वर्ष तरुणाने आपले राहते घरात विषारी औषध प्राशन करून आत्महत्याचा प्रयत्न केला होता. त्याच्यावर पुसद येथील एका खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू होता, परंतु उपचारादरम्यान त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. घटनेची प्राथमिक माहिती अशी की पुसद तालुक्यातील शेलू येथील रहिवासी असलेल्या पंडित शामराव पाईकराव, वय अंदाजे एकवीस वर्ष, या तरुणाने दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या सकाळी अंदाजे साडेदहा वाजताच्या सुमारास त्याचे राहते घरी विषारी औषध प्राशन केले. ज्यावेळी पंडित या तरुणाने विषारी औषध प्राशन केले, त्यावेळी घरात फक्त त्याची वहिनी होती, बाकी सर्व कुटुंबीय कामानिमित्त बाहेर गेले होते. सदर घटना पंडित याचे वहिनीचे लक्षात येताच त्यांनी तात्काळ या घटनेची माहिती कुटुंबियांना दिली व तात्काळ पंडित यास पुसद येथील शासकीय उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी आणण्यात आले. त्या ठिकाणी प्राथमिक उपचार करून त्यास पुसद येथील डॉक्टर प्रकाश राठोड यांचे दवाखान्यात व त्यानंतर लाईफलाईन हॉस्पिटल या ठिकाणी आणण्यात आले. दिनांक अकरा डिसेंबरपासून ते दिनांक चोवीस डिसेंबरपर्यंत त्याच्यावर उपचार सुरू होता. आज दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या सकाळी अंदाजे साडेदहा वाजताच्या सुमारास उपचारादरम्यान त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. एकवीस वर्षीय पंडित शामराव पाईकराव या तरुणाने विष का प्राशन केले याची माहिती अद्याप मिळू शकली नाही. मृतक पंडित पश्चात आई, वडील आणि एक भाऊ असा आप्त परिवार आहे. सदर घटनेचा प्राथमिक तपास पुसद शहर पोलीस स्टेशन येथील पोलीस हवालदार संजय जाधव यांनी केला आहे.